अहो बघा बघा, व्हिडिओ बघा, संपूर्ण बघा, माहिती घ्या. अर्जंटमध्ये रो हाऊस, अहो नवीन बांधकाम चालू असलेले आणि नवीनच रो हाऊस बद्दलच चर्चा करणार आहे. एक गुंठा जागेवरती बांधलेले, कसं काय पुण्याच्या जवळ असणार आहे, रेट किती, लोन होणार का नाही आणि अकरा लाखामध्ये दहा गुंठे, ही सगळी न्यूज, सगळी बातमी आपल्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला देणार आहे. तुम्ही तयार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर चला, व्हिडिओ संपूर्ण.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views channel आहे. अहो रिअल इस्टेटचा नाव आहे, पण आपण स्टेट एजंट ब्रोकर सारखं आपण दोन टक्क्याचा काम इथं करत नाही. सगळी माहिती आपण देतो इथं, सगळं मी तुम्हाला डिटेल देणार आहे, लोकेशन देणार आहे, किती मध्ये हे अर्जंट मध्ये घर विकायचं आहे, सगळं मी सांगणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचं नाही. व्हिडिओ जो आहे हे संपूर्ण आरामशीर तुम्ही निवांतपणे बघा, ऐका. मी जे सांगतो त्या गोष्टीवर लक्ष द्या, त्या शब्दांवरती लक्ष द्या, कारण की हे असे सांगणारे व्हिडिओ नसणार आहे. बरेचसे आपण साईडला जातो, युट्यूब वरती जातो, इथं बघतो तर लोक नुसते चार भिंती दाखवत बसतात, काय समजून काय सांगतच नाही. अहो काय, अहो तुम्ही जे हे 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 जे लोक विकतात कि, किंवा तुमचा जो बजेट आहे पंधरा ते वीस पन्नास लाखापर्यंत, तर असा घर आणि या बजेटमध्ये मी तुम्हाला एक गुंठा जागा असणार आहे, त्याच्यामध्ये चारशे किंवा पाचशे स्क्वेअर फीटचे घर असणार आहे आणि बजेट तुमचा तोच आहे, तोच बजेट पंधरा लाखामध्ये, वीस लाखामध्ये. अहो तुम्ही पन्नास लाख खर्च केले तर डायरेक्टली पाच गुंठे जागा किंवा चार गुंठे जागा जसं पाहिजे तसं, आणि बांधकाम रो हाऊस सारखाच असणार आहे. पण ह्या सगळ्या म्हणजे जागा झाली किंवा लोकेशन झालं तर पुण्यामध्ये असणार का? अहो भेटूच शकत नाही. पुण्यापासून थोडस आपल्याला लांब जायला लागणार आहे, हे नोट करा तुम्ही, कारण की मी खोटं बोलत नाही किंवा खोटं सांगत नाही. मी हे बोललं नाही की पुण्यामध्ये या लोकेशनला किंवा हडपसरला किंवा कात्रजला किंवा मुंढवा केशवनगरला, बरोबर ना, किंवा खराडीला मी देतो. नाही मंडळी, मी इथं एकच टायटल टाकलेले की हे जे आहे अर्जंट मध्ये विकायचे. आपलं काम जे आहे व्हिडिओ संपूर्ण बघायचं. आणि मंडळी बरेचसे लोक आपले हे व्हिडिओ बघतात, पण ते काही कळतच नाही आपले व्हिडिओ कोण बघतो आणि कुठून बघतो. आता कोण बघतो ते सोडून टाका, पण कुठून बघतात, लोकेशन काय आहे तुमचं, थोडंसं मेसेज करू शकतात. बघा, कोण पुण्यामधून बघत असाल, मुंबईमधून किंवा महाराष्ट्रामधून असेल किंवा भारतातून असले, कुठल्या राज्यातून कुठल्या जिल्ह्यातून मराठी समजत असेल किंवा नाही समजत असेल तर ते पण मेसेज तुम्ही करू शकतात. अगदी बाहेर गावा म्हणजे भारताच्या बाहेरून पण बघत असाल तुम्ही तर तेवढं मेसेज करा, बरं वाटतं आणि लोकांना पण चांगलं वाटतं की ह्यांचे व्हिडिओ एवढ्या एवढ्या राज्यातून किंवा परदेशातून बघितले जातात. मंडळी, मी मुद्द्यावरून भटकत नाही. मी जे टायटल दिले ना, अर्जंट घर विकायचंय, तर त्याच्यावरतीच मी चर्चा करणार आहे. माझा नंबर घ्या तुम्ही पहिला, कशासाठी सांगतो मी तुम्हाला. पहिला नंबर नोट करा, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, स्वतंत्र व्हॉट्सअपचा नंबर आहे. जसं स्वतंत्र इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट रो हाऊस पाहिजे आपल्याला, तसंच हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. पुन्हा एकदा सांगतो मी, nine zero two eight seven five zero four double nine. मला थेट तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आता मेसेज काय करायचंय? अहो रो हाऊस पाहिजे ना, त्याच्याबद्दल सांगू ना आपण. पण ऐका ऐका ऐका, तुम्हाला अजून एक गुड न्यूज देण्यासाठी पण माझं मन एकदम आतुर झालेले. डायरेक्टली एक लाख रुपये गुंठ्यानी जागा, एकच लाख रुपये गुंठ्यानी जागा. पण इकडे कंडिशन अशी आहे की डायरेक्टली दहा गुंठ्याचा प्लॉट आपल्याला खरेदी खत करायला लागणार. अहो कसं काय? अहो एक लाख रुपये एक्स्ट्रा द्यायला लागणार, म्हणजे दहा लाखामध्ये दहा गुंठे आणि नावावरती करायला एक लाख रुपये. टोटल टोटल जे आहे अकरा लाख मध्ये. अहो शेतीची जमीन आहे, शेतीची जमीन आहे, प्लॉट जे आहे खूपच सुंदर लोकेशन आहे, गावाच्या हद्दीमध्ये, आजूबाजूला चिटकून बोलू शकत नाही, पण बरेचसे घरं त्या प्लॉटच्या आजूबाजूला झालेले आहेत. पण लोकेशन मेन इम्पॉर्टंट लोकेशन आहे. हे अकरा लाखामध्ये सेपरेट खरेदी खत, सेपरेट सात बारा. पुण्यामध्ये तर नाही ना? अहो पुणे सोडा, हे जे आहे एक साठ किलोमीटर अंतर आहे, जाणे साठ आहे, येणे साठ किलोमीटर आहे, म्हणजे टोटल एकशे वीस किलोमीटर अंतरावर आपल्याला डायरेक्टली दहा गुंठ्याचा प्लॉट, तो पण अकरा लाख. आता तुम्ही बोलणार कुठला रोड आहे, तर मंडळी हे पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला, तिथून एकदम बाजूला, तिथून एकदम बाजूला एकदम म्हणजे एक चार ते पाच किलोमीटर धरून चाला रेल्वे स्टेशन. कुठला? केडगाव रेल्वे स्टेशनच्या चार ते पाच किलोमीटर अंतरावर हे डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याचे प्लॉट. आता इकडे एक टर्म्स कंडिशन दिली आहे मंडळी, ही टर्म्स कंडिशन काय टेन्शन वाली नाहीये. इथं कसं की आपल्याला जायचं हे प्लॉट बघायला, तर आधी तुम्हाला गाडी बुक करायला लागणार. अहो गाडी बुक म्हणजे अहो पंधराशे रुपये द्यायला लागणार आहे. तुम्ही पंधराशे रुपये पे करा. कशासाठी? आपल्याला ते साठ किलोमीटर जाणं, साठ किलोमीटर येणं, त्यासाठी. कारण की बघा इकडं तुम्हाला कमिशन द्यायची गरज नाही, पण गाडी भाडा तर लागणार का नाही तुम्ही सांगा. तर पंधराशे रुपये तुम्ही दिले, आता कवा द्यायचे तुम्हाला पंधराशे रुपये? तर तुम्ही पहिला माझा जो नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine इथं मला मेसेज करा की अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याचे प्लॉट आम्हाला बघायला यायचं. आणि तुम्हाला पहिला बघायला यायचं म्हणजे पहिला समाज बघा, हे प्लॉट जे आहे इन्व्हेस्टमेंटसाठी खूप महत्वाचे. आता तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचंय तर तुम्ही काय उधारीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार का? अहो कॅशच व्यवहार असणार. हे बघा, समोरच्या माणसाला गरज आहे, शेतकरीला गरज आहे पैशाची, म्हणून हे विकायचे अर्जंटपणे. तर डायरेक्टली आपला आपल्याला जे आहे कॅश अकरा लाख रुपये द्यायला लागणार आहे. हे सुलभ हप्त्याचे प्लॉट नाहीये. सुलभ हप्त्याचे प्लॉट बद्दल आपण थोडं थांबा, चर्चा करू, ते पण सुलभ हप्त्याचे. पण इथं अकरा लाख रुपये कॅश द्यायचे. आणि स्टार्टिंगच पासून बघा, इथं तुम-, तुम्ही जे मा-, मागवले म्हणजे व्हॉट्सअपला मला मेसेज केला की अकरा लाखाचे दहा गुंठ्याचे प्लॉट बद्दल आम्हाला माहिती द्या, पेपर पाठवा, तर आपण तुम्हाला फोटो व्हिडिओ जो काय असणार आहे अकरा लाखामध्ये दहा गुंठे, तर ह्याची डिटेल संपूर्ण तुम्हाला देणार आहे. पण तुम्हाला खरंच टोकन द्यायला यायचं असेल, बरोबर ना, तेव्हाच तुम्ही तेव्हाच तुम्ही मेसेज करा. नुसतं बघायला येण्याचं काय कारणच नाही इथं, कारण की बघा लांब आहे. तुम्हाला असं वाटत असेल की अकरा लाखामध्ये एकदमच भारी असणार आहे हे ते. लोकेशन जो आहे एक गावाचा लोकेशन आहे, गावाच्या लोकेशन मध्ये हे डायरेक्टली थेट दहा गुंठ्याचे प्लॉट अकरा लाखामध्ये भेटतात. पण भविष्यामध्ये इथं फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, ह्याची गॅरंटी मी देतो. बघा तुम्ही पंधराशे रुपये भरले, तुमचा जेव्हा खरेदी खत होणार आहे पाचशे रुपये आपल्याकडून घ्या तुम्ही एक्स्ट्रा, कारण की तुम्ही विश्वास ठेवला होता, तुम्ही पंधराशे रुपये आमचा जो गाडी भाडा होता त्याला दिलं, तुम्ही तुमच्यासाठीच तुम्ही खर्च केलं, म्हणून आम्ही तुम्हाला पाचशे रुपये म्हणजे दोन हजार रुपये एक्स्ट्रा देऊन टाकणार आहे. पटलं मंडळी? आता आपण जाऊ, आपण ते जे रो हाऊस बद्दल सांगितलं ना, तर बघा त्यासाठी बघा त्यासाठी मी तुम्हाला एक सांगणार. बघा मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललो, हे जे रो हाऊस आहे हे झोपडपट्टी एरियामध्ये नसणार आहे, एक वेगळं आहे. आता हे जे स्टार्टिंग जो असणार आहे ह्या रो हाऊसच्या आजूबाजूला काय आहे ते जाणून घ्या. बघा हॉस्पिटल आहे, शाळा कॉलेजेस, पीएमटी बस स्टॉप सुद्धा सगळं काही एक किलोमीटर बाजूला आहे आणि भविष्यामध्ये येणारा मेट्रो स्टेशन सुद्धा एक किलोमीटर बाजूला आहे. कारण की हे जे प्लॉट जे आहे वाघोली, वाघोलीहून भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावहून सणसवाडी, शिक्रापूर, थेट कासारी फाटा. कासारी फाटा जो आहे स्टँडर्ड चांगला एक एरिया आहे. आता मी वाघोली का बोललो की वाघोली जे आहे एम I D C परिसर आहे, फार रांजणगावापर्यंत लहान मोठ्या लहान मोठ्या जे कंपन्या आहे, हजारो कंपन्या आहे, लाखो वर्कर आहे इथं काम करणारे. संध्याकाळी आपण जातो नगर रोडला, बघतो की काय गर्दी आहे. तर ही गर्दी काय एवढ्या खेडेगावाहून लोक येत नाही रोजचे संध्याकाळी, कामावून सुटलेले लोकांची गर्दी असती. लोकांना तिथं घर नाहीये रेडीमेड, तर इथं तुम्ही डायरेक्टली रेडीमेड एका गुंठ्यामध्ये चारशे पाचशे स्क्वेअर फीटचं पण घर बनवलं, इन्व्हेस्टमेंट पण केलं, तर तुम्ही तो घराचा जाहिरात पण केली की आमचं घर भाड्याने द्यायचंय, तर या कंपन्यामधल्या राहणारे जे काम करणारे जे वर्कर आहे ते तर घेऊ शकतात ना. तुमचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की हायवे पासून एकच किलोमीटर बाजूला आहे आणि त्या लोकांना पण सोयीस्कर होणार आहे की कंपनीच्या बाजूलाच आपल्याला घर भेटतो. आणि तुम्ही आले या प्लॉट बघायला तर तिथं काही एवढे काही घरं वगैरे नाहीये. म्हणजे सगळा प्लॉटिंग प्लॉटिंग वाला एरिया आहे, लोकेशन आहे, पण सुरुवात तर कुठून तरी करायला पाहिजे. तर आपल्या त्या प्लॉटमध्ये म्हणजे पाच लाख तीस हजार वाल्या प्लॉटमध्ये सुरुवात झालेली आहे. ऑलरेडी घर रो हाऊस तिकडं बांधकाम चालू झालेलं आहे. मंडळी तुम्ही विश्वास ठेवू शकता की तुम्हाला जे आहे ना सुलभ हप्त्यामध्ये पण आम्ही तुम्हाला ताबा देऊ राहिलेले आणि सुलभ हप्त्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट देऊ राहिलेले. विचार करू शकतात, तुमच्याकडून काही व्याज नाही, पण तुम्ही कॅशमध्ये खरेदी केलं तर तुम्हाला अजूनच डिस्काउंट चांगले भेटणार आहे. तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये जाणून घ्यायचं असेल की कसं काय तुमचा रो हाऊस, तर पहिला प्लॉटमध्ये काय काय तुम्हाला देऊ राहिलेले, बरोबर ना. अठरा फुटी रस्ता आहे, प्रत्येक प्लॉटला सार्वजनिक बोरवेल कनेक्शन दिलेलं आहे, एक एक झाड. आणि तुमचं खरेदी खत झालं तर एक हजार स्क्वेअर फीट घ्या किंवा दोन हजार घ्या, तर तुम्हाला एक तारेचा कंपाऊंड किंवा नेम प्लेट हे सगळं आपण लावून देणार. पण तुम्ही घर बांधायचा तुम्ही विचार केलं की घर बांधायचंय तुम्हाला, तर सोळाशे रुपयाच्या रेटनी बघा, बाराशेने चालू होतो, साडेबाराशेने, तर स्टँडर्ड जो रेट आहे सोळाशे रुपयाचा स्टँडर्ड रेट ठेवलेला आहे. सोळाशे रुपयाच्या स्टँडर्ड रेटनी तुम्ही तुमचा बांधकाम चालू करू शकता. बघा स्टार्टिंग जे आहे इन्व्हेस्टमेंट जरुरी आहे. आज तुम्ही इथं इन्व्हेस्टमेंट करणार, बघा एवढ्या कंपन्या आहे, तुम्ही घर पण बनवलं आणि तुम्ही इन्व्हेस्टमेंट पण केलं तर तुमचा घर रेंटवर जाऊ शकतो, फायदा तुम्हाला भेटू शकतो.
जी काळजी आपल्याला होती की आपलं घर पुण्यामध्ये पाहिजे, तर ही काळजी आपली मिटणार आहे. ओके मंडळी, विचार करू नका. हे पाच लाख तीस हजार वाली जागा आणि सोळाशे किंवा साडेबाराशेच्या स्क्वेअर फीटच्या रेटने तुमचा कन्स्ट्रक्शन इथं रो हाऊसचा होणार आहे. आता हे जे टायटल टाकलं होतं किंवा हे बोललं तर हे खोटं बोललं नाही, जे आहे ते डिटेल तुमच्या समोर ठेवलेले. आता तुम्हाला अर्जंटमध्ये पाहिजे असेल, म्हणजे राहण्यासाठी पण पाहिजे असेल, तर मग विचार कशाचे करतात? ह्याच्या आजूबाजूला सगळं बोललो मी की काय काय आहे. तर उचला फोन, मला मेसेज करा. पाच लाख तीस हजार वाले प्लॉट आम्हाला डायरेक्टली टोकन द्यायला यायचंय. आता टोकन फक्त दहा ते वीस हजाराचा टोकन पण दिलं. हा, ह्याच्या सात बारा खरेदी खत हे अकरा लोकांमध्ये असणार आहे, सामूहिक असणार. इकडे ताबा सुद्धा भेटणार आहे, सर्च रिपोर्ट, आठचा उतारा, सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. काळजी करण्याचं काम नाही पेपरचं. पहिला येऊन आपल्या ऑफिसला या पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी. पण येण्याच्या पूर्वी मला तुम्ही एक व्हॉट्सअप नंबरवरती एक मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्हाला हे प्लॉट बघायला म्हणजे माहिती घ्यायला यायचे, पेपर बघायला यायचे आणि तुम्हाला ह्या प्लॉटचे काय फुटेज वगैरे पाहिजे असेल तर पहिला बघून घ्या. उगीच बघा, टाइमपास करण्यामध्ये अर्थ नाही. बघ, वेळ तुमच्याकडं पण नाही आणि आमच्याकडं पण नाही. तुम्हाला असं वाटत असेल की मी बसूनच इकडं बोलत असेल, अहो प्लॉट एवढे कमी राहिलेले की विचारू नका. आता हे व्हिडिओ बनवायचं काय माहिती का, आपले जे बघणारे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी येतो मी. मला काय घेणं देणं नाही. वाटलं सर व्हिडिओ बघू शकतात, दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये येऊ राहिलेले का, पण मला असं वाटतं की रोजची माहिती दिलेली ती पटती आपल्या लोकांना, बरोबर ना. आता तुम्ही मला मेसेज करा पहिला या ऑफिसवरती, त्याचे सात बारा खरेदी खत हे बघा, विश्वास असला तेव्हाच तुम्ही बोला की आपल्याला टोकन द्यायचंय कासारी फाट्याचा पाच लाख तीस हजाराचा. ओके, माहिती आणि ही जानकारी तुम्हाला कशी वाटली अकरा लाखाच्या प्लॉट, अकरा लाखाच्या शेतीबद्दल किंवा हे पाच लाखाच्या घराबद्दल, पाच लाख तीस हजाराचा, ओके, घरच बोलायला लागणार. अं, परवड म्हणजे हे परवडत असेल आपल्याला रो हाऊस, ओके, तर नक्की. आता पुढची पण जी माहिती येणार ना चांगलीच असणार आहे, काळजी करू नका. मी तुमच्यासाठी काय ना काय कमी कमी बजेटमध्ये आणतच राहणार, कारण की हे Pune property views channel आहे. बघा, अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही बटन दाबला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
माझं काय घेणं देणं नाही, नाहीतर भेटणार पाच वर्षानंतर किंवा दोन वर्षानंतर व्हिडिओ. कारण की प्रत्येक माणसाला बघा, जो पुण्यामध्ये राहतो आणि आयुष्य चांगलं म्हणजे चांगलं आपल्याला घरामध्ये काढायचं असेल, भाड्याने वाचायचं असेल तर माझे व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचण्यासाठी सबस्क्राईब आणि बेल घंटीला दाबून घ्या. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. धन्यवाद आणि thank you.